बारा डिसेंबर रोजी प्रभाग क्रमांक चार मधील माजी नगरसेवक माननीय हेमंत अण्णा शेट्टी यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम श्रीसागर कॉलनी, दामोदर उद्यान, हिरावाडी, पंचवटी, NASHIK या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हेमंत अण्णा शेट्टी यांचा औक्षण त्यांच्या घरातील महिलांनी केले. तसेच हेमंत अण्णा शेट्टी यांच्या वाढदिवसाचा केक सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत कापण्यात आला. यावेळी NASHIK शहरामधील सर्व मित्रमंडळींनी माजी नगरसेवक हेमंत अण्णा शेट्टी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी लक्ष्मण सावजी, वसंत गीते, विनायक पांडे, विजय शाने, गजानन शेलार, गुरमीत बग्गा, चंद्रकांत निकम, महेश हिरे, प्रशांत जाधव, पद्माकर पाटील, श्याम बडोदे, शंकर हिरे, गौरव गोवर्धने, किरण सोनवणे, रुची कुंभारकर, मामा राजवाडे, शिवाजी भोर, राहुल बोडके, मनोज हिरे, जगदीश गोडसे, रुपेश पालकर, संतोष पिल्ले, गणेश गावंडे, सरिता सोनवणे, रुपाली गावंडे तसेच प्रभाग क्रमांक चार मधील सर्व नागरिक व महिला तसेच हेमंत अण्णा शेट्टी मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संत, व्यापारी, सर्व स्तरातील मंडळी या ठिकाणी अण्णांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत. याच्यावरून लक्षात येतं की त्याचा जनसंपर्क, त्याचं समाजातील कार्य, तळागाळातील लोकांचे सोडले गेलेले प्रश्न, सुखदुःखात सहभागी होणं. खरं तर हेमंतला मी फार लहानपणीपासून बघतोय. त्याचं बालपण मी जवळून बघितलेले आहे. त्याचे वडील आणि आम्ही खूप जवळचे मित्र होतो. पांडवलेण्याच्या त्या इंडस्ट्रीच्या याच्यामध्ये आम्ही लहानपणीपासून मी त्याला बघत आलो. त्यानंतर तो पंचवटीमध्ये या ठिकाणी स्थायिक झाला आणि श्रीरामाच्या आशीर्वादाने त्यांनी जी झेप घेतलेली आहे समाजकारणात आणि राजकारणात, खरं तर नगरसेवक होणं एवढं सोपं नाही आणि आत्ताच्या काळात तर अजिबातच नाही. जो काम करील तो आमचा, तो कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे ते काही लोक बघत नाही, पण जो कामाला येईल तो आमचा असतो. आणि म्हणून निश्चितपणे तळागाळातून मोठे झालेल्या, संघर्षातून जीवन.
नक्कीच अण्णांची कीर्ती कारकीर्द अशी आहे ज्याच्यामुळे आता हा समोर जो त्यांचा मित्रपरिवार आलेला आहे याच्यावरून त्यांची कीर्ती, त्यांच्या कामाची पावती प्रभागातील नागरिक असतील, त्यामुळे आपल्याला त्याची प्रचिती येते. त्याचप्रमाणे NASIK महानगरात, महाराष्ट्रात आमच्या अण्णाची पण कीर्ती अशीच दुमदुमेल अशी आजच्या त्यांच्या वाढदिवसाचरणी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
असा हेमंत अण्णा. महाभारत प्रत्येकाने बघितलेलं असेल, त्याच्यात कर्णाचा जो रोल आहे, त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आम्हाला अभिमानास्पद आहे. त्याची अशीच खूप उत्तरोत्तर त्याची प्रगती हो, त्याचे सगळे जे स्वप्न आहे ते त्या ईश्वराने त्यांना पूर्ण त्याचे करो. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत, एवढं बोलून.